नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या स्वामी कृपा vlog या चॅनलमध्ये. शारदीय नवरात्र दोन हजार पंचवीस घटस्थापनेचा शुभ मुहूर्त याच्याबद्दलची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. घटस्थापनेची सुरुवात ही सोमवारी म्हणजेच बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला होणार आहे आणि समाप्ती जी आहे ती गुरुवारी म्हणजेच दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला होणार आहे. घटस्थापनेचा शुभ मुहूर्त. ghatasthapana हा नवरात्रीच्या उत्सवातील असा एक महत्त्वाचा विधी आहे. धार्मिक ग्रंथानुसार बघायला गेलं तर ghatasthapana योग्य मुहूर्तावर करणे अत्यंत शुभ मानलं जातं. सोमवारच्या दिवशी म्हणजेच बावीस सप्टेंबर रोजी घटस्थापनेसाठी दोन शुभ मुहूर्त आहेत. सकाळची वेळ आहे ती म्हणजे सहा वाजून नऊ मिनिटांपासून ते आठ वाजून सहा मिनिटांपर्यंत. या मुहूर्ताचा कालावधी साधारण एक तास छप्पन्न मिनिटांचा असणार आहे. अभिजित मुहूर्त म्हणजे वर्ज्य वेळ सकाळी अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून अडतीस मिनिटांपर्यंत. हा मुहूर्त एकोणतीस मिनिटांचा वर्ज्य असणार आहे. ghatasthapana नेहमी प्रतिपदा तिथीला केली जाते. बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रतिपदा तिथीला रात्री एक वाजून तेवीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि बावीस सप्टेंबर रोजी ghatasthapana करणं हे योग्य आहे. शारदीय नवरात्र दोन हजार पंचवीस आणि घटस्थापनेच्या शुभमुहूर्तांबद्दल मी आजच्या व्हिडिओमध्ये माहिती सांगितलेली आहे. तुम्हाला जर आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झालेली माहिती स्वामींच्या चरणी आणि आई भगवतीच्या चरणी रुजू करते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.